नमस्कार. आज आपण कृष्ण भगवान चव्हाण, गावाचं नाव कुडाळ, कुडाळा, तालुका बसमत, जिल्हा हिंगोली यांच्या शेतामध्ये उभे आहोत.
कुडाळा.
आणि आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत, हा प्लॉट PSI 8005 नावाची जी व्हरायटी होती ती तुटलेली आहे. तुटल्यानंतर खोडव्यामध्ये पहिल्या 20-25 दिवसामध्ये 5 कामं केली पाहिजेत. त्यापैकी पहिलं काम पाचट बारीक करणं आहे. या ठिकाणी पाचट बारीक करण्याचं काम आमच्या शेतकरी बांधवांनी केलेलं आहे, पाचट बारीक करण्याचा अवजाराचा वापर करून. दुसरं काम, या ठिकाणी ज्या वरून खोडक्या दिसत आहेत, वरून ऊस तुटलेला दिसतोय, तो जमिनीलगत ऊस छाटणी करण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. आपण नंतर ते पाहणार आहोत. तिसरं काम भोंड्याच्या बगला फोडण्याचं काम करायचं आहे आणि चौथं काम खताचा डोस द्यायचा आहे. ही सगळी कामं झाल्यानंतर जर शक्य असेल, 2 फुटाच्या वर गॅप असतील तर त्या गॅप भरण्याचं काम करायचं आहे आणि त्यानंतर पाणी देण्याचं काम करायचं आहे. त्यापैकी पाचट का ठेवावं थोडक्यात सांगतो. पाचट ठेवल्यामुळं 35 ते 40% पाणी कमी लागतं. पाचट ठेवल्यामुळं पाचटाच्या खालून वरती तण येत नाही, खुरपणीचा खर्च वाचतो. पाचट ठेवल्यामुळं एकरामध्ये 3 टन पाचट निघतं. ते पाचट कुजल्यानंतर त्याचं 2 टन खत होतं. पाचटाच्या खाली पांढऱ्या मुळ्या चांगल्या वाढतात, पांढऱ्या मुळ्या जमिनीमधलं अन्न घेत असतात आणि पाचट कुजल्यानंतर ते पाचटाचं अन्न पिकाला मिळाल्यामुळं, जमिनीचा पोत सुधारल्यामुळं, जमिनीत हवा खेळती राहिल्यामुळं जमिनीची ताकद वाढते. म्हणून नेहमी शेतकरी बांधवांनी पाचट जाळू नये, पाचट ठेवलं पाहिजे. दुसरं काम काय करायचं आहे, आता पाचट आपण सर्व सऱ्यामध्ये पाचट ठेवू शकतो आणि पाचट ठेवून भोंड्याच्या बगला फोडू शकतो. दुसरं काम काय करायचं आहे, जमिनीलगत हा ऊस छाटून घ्यायचा आहे. हा जमिनीलगत ऊस छाटल्यामुळं जमिनीच्या खालून जे कोंब येतात त्यामुळं त्याचं ऊसात रूपांतर होतं आणि वरून जो ऊस तुटलेला आहे तो जर नाही छाटला तर तो त्यातनं जे कोंब बाहेर येतात वरच्या ऊसातनं, वरती राहिलेल्या कांडीतून, त्याचं ऊसात रूपांतर होत नाही. म्हणून बुडक्या छाटण्याचं काम शेतकरी बांधवांनी केलं पाहिजे. छाटलेल्या बुडक्यावरती एका एकरला 200 लिटर पाण्यामध्ये 400 ग्रॅम बाविस्टीन अधिक 500 मिली क्लोरोपायरिफॉस, एक कीटकनाशक एक बुरशीनाशक, आणि जे शक्य असेल तर त्यामध्ये 100 मिली इथेफॉन किंवा इथ्रिल म्हणून मिळतं, ते 100 मिली मिसळलं तर छाटलेल्या बुडक्यावर फवारणी केल्यामुळं रोगाचं नियंत्रण होतं, किडीचं नियंत्रण होतं आणि फुटवा चांगला निघतो. याच्यापेक्षा वेगळं पाहिजे असेल तर 200 लिटर पाण्यामध्ये 400 मिली इलेक्ट्रॉन म्हणून मिळतं UPL कंपनीचं, त्याची फवारणी करू शकतो. किंवा याच्यापेक्षा चांगलं बुरशीनाशक पाहिजे असेल तर 200 लिटर पाण्यामध्ये 200 मिली गावचो नावाचं कीटकनाशक आहे, 200 मिली फॉलिकर नावाचं बुरशीनाशक आहे किंवा बिनॉस नावाचं बुरशीनाशक आहे, त्यामध्ये 100 मिली इथेफॉन किंवा इथ्रिल मिसळून फवारणी करायची. तर पहिलं काम पाचट ठेवलं, दुसरं बुडक्या छाटून घेतल्या, तिसरं काम ही जी भोंड्याची बगल आहे उसाच्या दोन्ही बाजूला भोंड्याच्या बगला फोडण्याचं काम करायचं आहे. बगला फोडत असताना ही जी माती आहे ती पाष्टावर जाऊन पडते, त्यामुळे आपल्याला पाचट कुजायला मदत होते. आता हे पाचट लवकर कुजवण्याच्या दृष्टिकोनातून एकराला 1 पोतं युरिया टाकायचा आहे, 1 पोतं सुपर फॉस्फेट टाकायचं आहे, आणि जर मिळालं तर पाचट कुजवणारे जे जीवाणू आहेत त्या जीवाणूची फवारणी पाणी देत असताना पाण्याच्या पुढं पुढं किंवा पाणी दिल्यानंतर वल असताना जीवाणूची फवारणी करायची आहे. पहिलं काम पाचट ठेवलं, दुसरं बुडक्या छाटून घेतल्या, छाटलेल्या बुडक्यावर फवारणी केली, तिसरं काम भोंड्याच्या बगला फोडल्या, चौथं काम खताचा डोस द्यायचा आहे. एका एकरला खतं देत असताना उदाहरणार्थ जर तुम्ही सरळ खतं देणार असाल तर एकराला एक पोतं युरिया द्यायचा, 3 पोती सुपर फॉस्फेट द्यायचा, 1 पोतं पोटॅश द्यायचं, 40 किलोची एक बॅग असते सारथी नावाचं खत टाकायचं. Nature care फर्टिलायझर कंपनीचं सारथी 40 किलोची बॅग असते, त्यामध्ये कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर आहे, ती एक बॅग टाकायची. त्याच्या जोडीला 2 ते 3 बॅग ग्रीन हार्वेस्ट पेंडीयुक्त खत घ्यायचं, ज्याच्यामध्ये अनेक पेंडी आहेत, निंबोळी पेंड, करंज पेंड अशा अनेक पेंडी आहेत. ते 2 ते 3 बॅग ग्रीन हार्वेस्ट घ्यायचं. त्याच्या जोडीला एक बॅग सिलिकॉनची घ्यायची, 50 किलो रिच सोल नावानं मिळतं, एक बॅग सिलिकॉनची बॅग घ्यायची आणि कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक घ्यायचं. 4 किलो रिजंट किंवा फर्टेरा नावाचं कीटकनाशक बाजारामध्ये मिळतं, ते मिसळायचं. सगळी खतं एकत्र करायची आणि जी बगला फोडलेली जागा आहे त्या जागेमध्ये खताचा डोस द्यायचा. तर चौथं काम खताचा डोस द्यायचा आहे. आणि पाचवं काम जे आहे ते गॅप भरणं किंवा तुटाळ भरण्याचं काम आहे. आपल्या शेताच्या कडेची एक ओळ काढावी, अखंड बेटं जे निघतात ते बेटं आणावीत. 2 फुटाच्या वर गॅप असेल तर चांगला खड्डा घेऊन त्यामध्ये पाणी ओतून त्यामध्ये बेट ठेवून चारी बाजून माती लावून गरगरीत जर पाणी दिलं तर ते बेट जगू शकतं. गॅप खोडव्यामध्ये भरत असताना एक डोळ्याची टिपरी चालत नाही, 2 डोळ्याची टिपरी चालत नाही, रोप लावून सुद्धा फायदा होत नाही. आपल्याच खोडव्याची कडेची बेटं काढून त्याला गॅप भरावे लागतात. तर अशी ही 5 कामं जी आहेत, पाचट ठेवणं, बुडक्या छाटणं, बगला फोडणं, खताचा डोस देणं, नांग्या किंवा तुटाळ भरणं आणि त्यानंतर पाणी देणं, ही 5 कामं 25 दिवसामध्ये 30 दिवसामध्ये जर झाली तर लागणीच्या उसाला लाजवेल असं खोडवं या ठिकाणी निघतं. आता आपण या ठिकाणी बुडक्या कशा छाटाव्यात हे थोडंसं समजून घेऊया. की वर दिसणारे जे ऊस आहेत ते बुडक्या छाटण्याचं काम आपण समजून घेऊ. जरा बुडक्या छाटून दाखवा. तर शेतकरी बंधूंनो, या पद्धतीने जर बुडक्या छाटण्याचं जर काम तुम्ही केलं आणि ह्याच्यावरती एक कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची जर फवारणी केली तर ह्याच्या खालून येणारा जो कोंब आहे तो कोंब ताकदवान निघतो, सक्षम कोंब जन्माला येतो. म्हणून जमिनीलगत बुडक्या छाटण्याचं काम ऊस तुटल्यानंतर लवकरात लवकर करावं. छाटलेल्या बुडक्यावरती कीटकनाशक बुरशीनाशकाची फवारणी करावी, बगला फोडून घ्याव्यात आणि बगला फोडलेल्या जागेमध्ये खताचा डोस द्यावा. एवढं खोडव्यामध्ये करावं. जास्तीत जास्त ऊसाचं उत्पादन काढण्यासाठी ह्या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे.
मी अंगठा केले की ऑन करायचं. शेतकरी बंधूंनो, ऊस तुटल्यानंतर भोंड्यावर जर जास्त पाचट असेल तर ते बाजूला सारणं महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ माझ्या डाव्या बाजूला या बाजूला भोंड्यावरचं पाचट बाजूला केलेलं नाही, कारण या ठिकाणी बुडक्या छाटण्याचं काम करणं वगैरे थोडं अवघड जातंय. म्हणून आपल्याला अशी जर परिस्थिती असेल, पाचट जर जास्त असेल तर भोंड्यावरचं पाचट बाजूला करणं जरा गरजेचं आहे. आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर ह्या मुलांनी, ह्या कामगार बंधूंनी आपल्याला हा भोंड्यावरचं पाचट कसं करताय दाखवा. भोंड्यावरचं पाचट बाजूला करण्याचं काम ह्या मुलांनी केलेलं आहे. आता हे भोंड्यावरचं पाचट बाजूला केल्यामुळं त्या ठिकाणी बुडक्या छाटण्याचं काम सोपं झालं. बुडक्या छाटल्यानंतर त्या ठिकाणी एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशकाची फवारणी करणं सोपं झालेलं आहे. म्हणून भोंड्यावर जर पाचट जास्त असेल तर ते बाजूला सारून घ्यावं आणि बुडक्या छाटाव्यात आणि त्यानंतर छाटलेल्या बुडक्यावरती एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशकाची फवारणी करावी. त्यामुळे आपल्याला आपलं काम सोपं होणार आहे.